लाडकी बहीण योजना आज आहे बघा सत्तावीस जानेवारी. सत्तावीस जानेवारी म्हणल्याच्या नंतर बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये आता एक प्रकारची शंका यायला लागलेली आहे की आम्हाला पैसे मिळतील का नाही. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून जर समजा तुम्हाला फक्त सातवा हप्ता, अर्थात जानेवारीचा हप्ता, सातवा हप्ता, तुम्ही काही पण म्हणा दोन्ही पद्धतीने सातवा हप्ता म्हणा किंवा जानेवारीचा हप्ता म्हणा, या हप्त्याबद्दल जर तुम्हाला फक्त जानेवारीचाच जर लाभ मिळाला नसेल तर काय करायला पाहिजे किंवा तुम्हाला या हप्त्याचं वितरण मिळणार की नाही यावर संपूर्ण तुमच्या मनामधली शंका कुशंका मी क्लिअर करणार आहे. पण तुर्तास एक महत्त्वाची तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय, काळजी करू नका, कारण की तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे, त्यानंतर तुमच्या मनामधला बऱ्याचशा जो काही श जी डाऊट आहे तर तो कमी होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सत्तावीस तारीख जरी असली तर मी तुम्हाला काल सांगितलं होतं की बऱ्याचशा लोकांना असं वाटलं की रविवारी वितरण चालू होणार नाही, शनिवारी वितरण बंद राहील. शनिवारी पण राहिलं, रविवारी पण तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आले, म्हणजे काल सव्वीस जानेवारी निमित्त. परत एकदा सांगतो आहे, काल पण मी सांगितलं होतं आजही वितरण सुरू आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी आपण कम्युनिटी पोस्टमध्ये एक सर्वे घेतला आणि त्याच्यामध्ये जवळपास तीन तासाच्या आत जवळपास तीनशे प्लस लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि त्याच्यापैकी दीडशे जवळजवळ लोकांनी सांगितलेलं की आज घडीला त्या सर्वेमध्ये सांगितलेलं की आज म्हणजे सत्तावीस जानेवारी रोजी फक्त आजच कुणाला पैसे मिळाले त्यांनीच सहभाग घ्या. तर त्याच्यामध्ये दीडशेपेक्षा अधिक माता भगिनींनी सांगितले की सर आजही आम्हाला पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे खास करून ही चांगला संकेत आहे. आणि मी तुम्हाला परत सांगतोय पुढचे आणखी काही दिवस जे आहे वितरण सुरू राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आता एक एक मुद्दा आपण समजून घेऊयात की फक्त जानेवारीचाच जर तुमचा हप्ता येणं बाकी असेल तर काळजी करायची गरज नाही. आता काही लोकांना असं पण वाटेल की सर आमचा तर डिसेंबरचा नाही राहिला, आमचा तर ऑक्टोबरचा राहिला, आमचा तर सप्टेंबरचा राहिला, आमचा तर ऑगस्टचा फॉर्म आणखी पेंडिंगमध्येच आहे. असे वेगवेगळे प्रश्न याबद्दल मी सविस्तर बोलणार आहे. पण तुर्तास या व्हिडिओमध्ये मी फक्त फोकस करणार ते म्हणजे जानेवारीचाच हप्ता राहिला असेल तर त्याचं कारण काय आणि मिळणार की नाही. चला आता एक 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 मुद्दा आता आपण समजून घेऊयात. पहिला मुद्दा तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला एकदम सुटसुटीत सर्वांना समजेल सोप्या भाषेमध्ये तुमचा तुमच्या मनामधली जी काही शंका आहे, तुमच्या मनातला जो डाऊट आहे त्याला क्लिअर करतो. पहिलं तर लक्षात ठेवा की फक्त जानेवारीचाच हप्ता मिळाला नाही किंवा जानेवारीचाच हप्ता आला नाही अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये जर कुणाच्या मनामध्ये फक्त आणि फक्त जानेवारीच्या हप्त्याबद्दलच जर शंका असेल तर ती शंका आता क्लिअर होणार आहे. पहिला मुद्दा बघा, जर समजा उदाहरणासाठी आतापर्यंतचे सहा हप्ते तुम्हाला आलेले आहेत, फक्त तुमच्या मनामध्ये मुद्दा आहे की सहावा हप्ता कधी मिळणार आहे, आम सॉरी सातवा हप्ता कधी मिळणार आहे, तो आम्हाला मिळालेला नाही, सहा मिळालेत मागचे. तर बघा असं जर सिच्युएशन असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. होय, मी परत सांगतोय, काहीही चिंता करू नका, कारण की डिसेंबरमध्ये ज्या माता भगिनींना डिसेंबरचे पैसे आले नव्हते त्यांना डिसेंबरचे पैसे जानेवारीमध्ये पण मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर समजा पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजेच काय एकतीस जानेवारीपर्यंत जर पैसे मिळाले नाही, या महिन्याच्या शेवटपर्यंत बोलतो आहे मी, म्हणजे वितरण पुढचे काही दिवस चालूच राहणार आहे. हालाकी मोठ्या प्रमाणामध्ये वितरण झालं म्हणजे त्याला आपण काय म्हणूयात, मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणींना जे आहे त्यांचं वितरण त्यांच्या अकाउंटला जमा झालेलं आहे, पण काहींना नाही झालं ना, हे याबद्दल बोलतो आता खास करून. तर एकतीस जानेवारीपर्यंत तुम्हाला पैसे पुढच्या काही दिवसामध्ये, आज पण काही लोकांना होतील, उद्या पण काही लोकांना होतील, त्यामुळे काळजी करू नका. आता तुम्ही म्हणाल की समजा उदाहरणासाठी एकतीस तारखेपर्यंत झाले नाही तर मग काय करायचं? तर बघा, एकतीस तारखेपर्यंत जर वितरण नाही झालं तर लक्षात ठेवा याचे काही इतर काही कारणे असू शकतात का, तर त्याबद्दल पण आता बोलणार आहे. पण मी तुम्हाला जसं पूर्वीप्रमाणे एकदम क्लिअर सांगतो आहे, एकतीस जानेवारीपर्यंत तुम्हाला पैसे येतील. आणि समजा इन केस, परत सांगतोय बघा, रिपीट करतो आहे, जर समजा कुणाला दुर्दैवाने जर का नाही आले जानेवारीमध्ये तर मी परत सांगतोय तुम्हाला फेब्रुवारीमध्ये जानेवारी आणि फेब्रुवारीचे ॲड होऊन येतील. फक्त कुणाला लेट होऊ शकतात ह्याबद्दल आता बोलूयात. म्हणजे इतर काही कारणे आहेत का की ज्यामुळे तुमचा जानेवारीचा हप्ता रुकला आहे, हे कोणी सांगणार नाही तुम्हाला. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला एक डेडिकेटेड व्हिडिओ असतात की तुमचा प्रश्न त्याद्वारे सुटला पाहिजे की तुमच्या मनामध्ये शंका कमी झाली पाहिजे. पहिला मुद्दा बघा की जानेवारीचा जर तुमचा हप्ता आला नसेल त्या संबंधितच बोलतोय मी. तुम्ही असं कधी केलंय का बरं मागच्या काही दिवसामध्ये तुमच्या डी बी टीमध्ये बदल केला आहे का? परत सांगतोय, बऱ्याचशा माता भगिनी काय करतात, हमेशा डी बी टी बदलत राहतात, या बँकेतून त्या बँकेत, गरज नसताना पण काही करतात, तर तसं करू नका. जर समजा एखाद्या बँकेमध्ये तुम्हाला पैसे येत असतील तर त्या बँकेमध्येच ठेवा, किंवा तुम्हाला खूपच इमर्जन्सी आहे की दुसऱ्या बँकेमध्ये मला डी बी टी ट्रान्सफरच करायची आहे तर त्यावेळेस करा. अदरवाईज उगाच या बँकेतनं त्या बँकेत, त्या बँकेतनं या बँकेत कराल तर त्या गोष्टीला अपडेट व्हायला वेळ लागतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुम्हाला सहा हप्ते मिळाले आहेत आणि या मधल्या काही टायमामध्ये म्हणजे मागच्या पंधरा दिवसात, वीस दिवसात, एका महिन्याच्या कालखंडामध्ये थोडक्यात जर तुम्ही डी बी टी बदल केली असेल तर कदाचित तुम्हाला ते पैसे परत जे यायला फेब्रुवारी उजडू शकतो. पुढे बघा आणखी काय कारण असू शकतं, स्थलांतर. म्हणजे समजा उदाहरणासाठी तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या माता भगिनीचं लग्न झालं आहे आणि त्या स्थलांतर झालेले आहेत, पण कुठे, महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर, उदाहरणासाठी कर्नाटक, उदाहरणासाठी कुठलंही एखादं राज्य पण महाराष्ट्र सोडून, अशा सिच्युएशनमध्ये जानेवारीचा हप्ता येणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल की बघू बघू येतो का येतो का, असं घडणार नाही बरं का, हे लक्षात ठेवा, अजिबात मिळणार नाही तशा सिच्युएशनमध्ये. दुसरा मुद्दा, नावामध्ये बदल झालेला आहे. आता बऱ्याचशा लोकांना माहीत आहे की त्यांना हे माहीत आहे की आमचं लग्नाच्या नंतरचं नाव बदललेलं आहे सर, आता आधार कार्डला मग अशा सिच्युएशनमध्ये आम्हाला येईल की नाही? येईल, परंतु त्या गोष्टी अपडेट व्हायला कधी कधी वेळ लागू शकतो. तुर्तास यावर अपडेट आलेलं नाही, पण मात्र हे पण एक कारण असू शकतं की नावामध्ये बदल झाल्यामुळे पण जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये येईल. परत सांगतोय, नावामध्ये बदल झाला असेल तर जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये येईल, कारण अपडेट करण्याची प्रक्रिया, स्क्रुटिनी करण्याची, पडताळणी करण्याच्या संपूर्ण प्रक्रिया एकत्रित चालू आहे, हेही मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. पुढे बघा, जर समजा तुमच्याकडे चार चाकी आहे आणि आतापर्यंत तुम्हाला सहा हप्ते आलेत, व्यवस्थित ऐका, तुमच्याकडे चार चाकी आहे ना, आतापर्यंत जर सहा हप्ते आले असतील तर सातवा हप्ता कदाचित तुम्हाला मिळणार नाही. किंवा अशा काही माता भगिनी आहेत का की ज्यांना डिसेंबरपासून हप्ते यायला बंद झालेली आहे आणि त्यांच्याकडे चार चाकी आहे, डिसेंबरपासून हप्ते यायला बंद झालेले आहेत पण त्यांच्याकडे चार चाकी आहे, म्हणजे याच्या अगोदरचे त्यांना पाच हप्ते मिळाले पण डिसेंबरपासून जर मिळाले नसतील तर अशा सिच्युएशनमधल्या काही जानेवारीपर्यंत वाट पाहत असतील ज्यांच्याकडे चार चाकी आहे तर कदाचित तुमचं नाव या लिस्टमधनं बाहेर जाऊ शकतं, हेही लक्षात ठेवा. कारण की चार चाकीच्या बाबतीत जरी सरकार या सातव्या हप्त्याबद्दल म्हणजे एवढं काटेकोरपणे जरी पडताळणी केली नसेल तर काही माता भगिनींच्या बाबतीत असं घडू शकतं, हे मी तुम्हाला सांगायलो आहे. पण खास करून मला असं वाटतं की ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी खूप ती म्हणजे एक गोष्ट असू शकते, परंतु फक्त जानेवारीचाच हप्ता आला नसेल तर काळजी करू नका, हा हप्ता पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारीमध्ये ॲड होऊन येईल. आणि असं बऱ्याचशा वेळेस घड घडलेला आहे, जुलैचा हप्ता फेब्रुवारीमध्ये येतो, सॉरी जानेवारीमध्ये येतो, ऑगस्टचा हप्ता जानेवारीमध्ये येतो, ऑक्टोबरचा हप्ता डायरेक्ट जानेवारीमध्ये येतो. तुमच्या बाबतीत असं घडलं असेल, त्यामुळे कोणीही चिंता करू नका. असं नाही की याच महिन्यातले याच महिन्यात यायला पाहिजे होते, कधी कधी डिले होतो टेक्निकल गोष्टीमुळे, हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे बघा, डी बी टी जर बदल झाला असेल तर जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये मिळेल. नावात स्थलांतर झालं असेल, म्हणजे समजा तुम्ही नावात नाही, सॉरी तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेरच्या रहिवासी झाले असताल तर मग मिळणारच नाहीत. नावामध्ये बदल झाला असेल तर मिळतील, मात्र फेब्रुवारी उजडू शकतो. चार चाकी असेल तर मग कदाचित लक्षात ठेवा तुमचं नाव या यादीतनं बाहेर जाण्याची शक्यता आहे. आता काही लोक जे आहेत बघा, एक न्यूज आली ती लोकसत्ताला आणि सर्वच पेपरला आलेले जवळपास की बघा की लाडक्या बहिणींचं जे आहे जवळपास बघा इथं जे आहे बघा हा जो चेक दिलेला आहे वगैरे वगैरे ते बाबतीतचं जे आहे तर त्या चेकच्यानुसार आपण अंदाजा लावला होता. बघा काय अंदाजा लावला होता की दोन कोटी छेचाळीस लाख एवढ्या लाभार्थ्यांना लाभ मिळायला पाहिजे, परंतु जे आहे एक कोटी सॉरी दोन कोटी एक्केचाळीस लाख प्लस अशा लाभार्थ्यांची संख्येचा नंबर जो आहे यावेळेस पुढे येत आहे. पण तुर्तास पण यावर आणखी अपडेट येणं बाकी आहे, कारण की डी बी टी म्हणजेच काय वितरण प्रक्रिया आणखी पुढे काही दिवस जर चालली तर हा आकडा परत वाढेल, बरोबर, हा आकडा परत वाढेल. कारण की आपण मागेच पाहिलं आहे की तीन हजार ॲक्च्युअल नंबर किती होता, तीन हजार सहाशे नव्वद कोटी, बरोबर. आणि जर याला मी पंधराशे रुपये प्रति माता भगिनीला जर पकडला आणि दोन कोटी छेचाळीस लाख या संख्येला जर गुणलं तर उत्तर काय येतं माहिती आहे, तीन कोटी तीन हजार कोटी सहाशे नव्वद, मग हे तर सदोतीसशे कोटी आहे, म्हणजे जवळपास हे पण सदोतीसशे कोटीच्या जवळजवळच आहे, बरोबर. अशा सिच्युएशनमध्ये लक्षात ठेवा, कुठल्याही लाभार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवण्याचा तुर्तास तरी या आकड्यावरून आपल्याला निष्कर्ष काढता येतो, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. त्यामुळे कुठल्याही माता भगिनीच्या मनामध्ये असा डाऊट येता कामा नये की जानेवारीचा हप्ता मिळाला नाही म्हणजे मग मला मिळणार नाही. कधी कधी अशा पद्धतीची सिच्युएशन किंवा अशा प्रकारचे प्रसंग बऱ्याचशा माता भगिनींना जानेवारीच्या बाबतीत, सॉरी जुलैच्या बाबतीत आले, ऑगस्टच्या बाबतीत आले, सप्टेंबरच्या बाबतीत आले, ऑक्टोबरच्या बाबतीत आले. बऱ्याचशा वेळेस सिच्युएशन वेगवेगळ्या असतात, तर ते समजून घेणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, जानेवारीचा हप्ता तुम्हाला पुढील जे आहे एकतीस तारखेपर्यंत जर मिळाला नसेल तर मिळेल, पण मात्र काही चेंजेस केले असतील तर मग मात्र अपडेट व्हायला डेटा हा वेळ लागतो, तर त्यासाठी कदाचित तुम्हाला फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. पण ज्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असतील तर अशा लाडक्या बहिणींना लक्षात ठेवा, कदाचित या हप्त्यामध्ये जे आहे कात्री बसू शकते, पण तुम्ही मात्र चिंता करू नका. हमीपत्रानुसार तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला काहीही अडचण येण्याची काहीही गरज पडणार नाही किंवा तशी अडचण येणार पण नाही. तुर्तास फक्त मी या व्हिडिओमध्ये जानेवारीच्या बाबतीतच बोललेलो आहे. कोणत्याही जिल्ह्यामध्ये, मग तो चाहे बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांनी सांगितले सर वितरण झालं नाही, सुरू झालं, काल आपण पोल पण घेतला आहे, बऱ्या प्रमाणामध्ये तिथे पैसे मिळालेले आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये पण अशाच प्रकारचा जे आहे समस्या होती, सर इथं पैसे नाही आले, तिथे पण वितरण सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे आणि माझ्या मते बऱ्यापैकी वितरण जे आहे लाभार्थ्यांना मिळालेलं आहे. पण जानेवारीच्या बाबतीत काही लाभार्थ्यांना मिळालेलं नाही, तर त्यांची शंका या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर केलेली आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की विचारा, तुम्हाला उत्तर देईल. पण लक्षात ठेवा, आत्ता नसतील मिळाले तर फेब्रुवारीमध्ये ॲड होऊन येतील, त्यामुळे काळजी करू नका. धन्यवाद.